सह्याद्री पर्वतरांग म्हणजे महाराष्ट्राच्या अद्भुत निसर्ग सौंदर्याची एक जिवंत व्याख्याच जणू. हा सह्याद्री जितका दिसायला सुंदर तितकाच तो आव्हानात्मक सुद्धा. अशा सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर डौलाने उभे असलेले आपले गडकोट हे भटकंतीसाठी एक मोठे आव्हान निर्माण करतात, ते त्यांच्या सर्वसोट कड्यांमुळे.
नमस्कार मित्र हो, मी आत्ता आहे नाशिकच्या हरिहर किल्ल्याच्या पायथ्याला आहे, आत्ता हर्षेवाडीमध्ये. रात्री मी इथे 2 वाजता आलो आणि आता मस्तपैकी सकाळ झालेली आहे आणि धुकं पण बऱ्यापैकी गेलेलं आहे. सकाळी इतकं जबरदस्त वातावरण होतं, म्हणजे सगळीकडे क्लाउडी वेदर आणि पाऊस पण जबरदस्त पडलेला आहे. बाय the way, आज माझ्यासोबत सोबत करत आहे अंकित भाटिया.
Yes, सॉरी, ये लो यार, सॉरी Sorry sorry.
ये क्या कर रहा है? <laughs> अरे क्या कर रहा है? <laughs> Shit मा.
कितने टाइम बाद हम फिर से ट्रैवल कर रहे हैं।
हाँ यार, मतलब काल वाटरफॉल के बाद
नहीं, मॉनसून हम कर रहे हैं। वैसे तो हम गाइस बहुत सारी जगह जा चुके हैं, वो सब कुछ हम दिखाने वाले हैं।
मानसून आइसलैंड, वो तो बाद में व्हिडिओ आने है.
यस,
बाय the way, नंतर व्हिडिओज ते येणारच आईसलँडचे, बट आत्ता तुम्हाला मला आपलं महाराष्ट्र दाखवायचे, मान्सूनमधले महाराष्ट्रातले किल्ले दाखवायचे आहेत आणि खूप दिवसांपासून आमचं जे स्वप्न आहे महाराष्ट्रात फिरण्याचं ते आम्ही पूर्ण करणार आहोत पहिल्यांदा. सो आता आपण जाऊयात. हो, let's go.
let's go, I am super excited.
सकाळच्या फ्रेश एनर्जीने आम्ही आमच्या ट्रेकला सुरुवात केली. समोर हरिहर गडावरचं धुकं हळूहळू कमी व्हायला लागलं होतं आणि इकडे हर्षेवाडीमध्ये भटक्या मंडळींच्या गाड्या लागायला सुरुवात झाली.
सो आपण आता हरिहर किल्ल्याच्या पहिल्या टप्प्याच्या इथे पोचलो आहोत आणि या इथे मला हे काहीतरी नवीन दिसतंय. मागच्या वेळेस मी ज्यावेळी आलो होतो त्यावेळी हे काही एंट्री गेट वगैरे बनवलं नव्हतं. सो नाशिक वन विभागामार्फत हरिहर गडाचं प्रवेशद्वार बनवण्यात आलेलं आहे आणि या इथे एंट्री फीज वगैरे पण आहेत, बट आत्ता मला नाही वाटत इथे कोणी आहे. बट एंट्री फी आहे 30 रुपये पर पर्सन आणि अजून भरपूर गाड्यांचे चार्जेस कदाचित तिकडे आपल्याला पाठीमागे पार्किंगमध्येच द्यावे लागतील. सो आपण फायनली पोचलो आहोत दुसऱ्या टप्प्यावरती आणि या इथून आपल्याला त्या पायरी मार्ग दिसतोय. आणि आता एक टेन्शन आहे, ते म्हणजे की जाता येता लोकांना आम्ही विचारतोय, ती लोकं सांगतायत की माकडं खूप आहेत आणि ती माकडं आपली बॅग खोलतायत, चेन खोलतायत आणि आतलं सामान म्हणजे खायला त्यांना पाहिजे ते खायला घेतायत आणि सोडून देत आहेत. पण आमचा आता प्रॉब्लेम असा आहे की आमच्याकडे कॅमेरे आहेत, बॅग खोलली तर कॅमेरा आमच्या खाली पडू शकतात. सो आमच्यासाठी हे एक मोठं चॅलेंज आहे, त्याच्यावरती सोल्युशन आम्हाला काढावं लागणार आहे. बघूयात काय होतंय.
बऱ्याच दिवसांनी ट्रेक करत असल्याने थोडी दमछाक जाणवत होती. एका ठिकाणी ओढ्याचं पाणी मिळालं. पाणी एकदम मस्त थंड होतं. तोंडावर पाणी टाकताच सगळा थकवा गायब झाला. आज आमच्याकडे निवांत वेळ होता, काही गडबड नव्हती. मग एका ठिकाणी आम्ही थोडा आराम केला आणि पुढच्या टप्प्याच्या दिशेने ट्रेक सुरू केला. लिंबू पाणी पित असताना आम्हाला निरगुडपाडा व हर्षेवाडी असा दोन्ही बाजूंचा परिसर दिसत होता. इथेच दोन्ही गावातून वाटा हरिहर गडावर जातात. माकडांपासून आमच्या कॅमेरा बॅग्स वाचवण्यासाठी एक मस्त सोल्युशन मिळालं होतं. नायलॉनच्या मजबूत दोरीने आम्ही आमच्या बॅग्सचे सर्व दरवाजे बंद करून टाकले.
हो गया ना सोल्यूशन? मिल गया ना?
यस,
अब खोलने के लिए बोलो उनको भाई, कुछ भी खोलो, कोई दिक्कत नहीं भाई.
क्या पता ये तोड़ ना दे पंजे से.
नहीं तोड़ नहीं देंगे इतना भाई, इसलिए तो ये मजबूत रस्सी लिया मैंने. सो ऑलमोस्ट आपण आता पोचलो आहोत त्या मेन पायऱ्यांच्या इथे आणि आत्ता जरा गर्दी कमी आहे आणि माकडांची सुद्धा गर्दी कमी मला दिसते, कारण की बऱ्यापैकी आता तो टाईम निघून गेला. त्यांचा चेक नाकाचा जो टाईम असतो, लिटरली असं झालं आहे की या इथे ना त्यांनी चेक नाका बनवला आहे, सिक्युरिटी चेक बनवला, सो प्रत्येकाची बॅग उघडतायत, त्याच्यामध्ये खायला घेत आहेत. सो हे त्यांची नित्याचं नेहमीचं काम झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आळा बसवणं हे खूप गरजेचं आहे, कारण की हे खूप रिस्की आहे. कधी काळी ते कोणीतरी पडू पण शकतं, ती लोकं ओढू पण शकतात, बॅगेला ओढलं तर कोणाचा तोल जाऊ शकतो. सो हा खूप सिरियस इश्यू आहे. ह्याच्यावरती काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे. आणि यामुळे होतंय काय, लोकं बॅग्स खूप कमी घेऊन येत आहेत, बॅग्स कमी घेऊन येत आहेत, बट पाणी तर पाहिजे. तर त्यामुळे होतंय काय, हे बघा या इथे. सो harihar आपला इतका घाण होतोय लिटरली. आता वन विभागाने या इथे हे बसवलेले आहेत बघा, इकडे तुम्हाला दाखवतो मी, हे बघा वन विभागाने हे सगळं बसवलेलं आहे, बट याच्यामध्ये टाकत नाहीये, उद्घाटन सुद्धा नाही झालेलं आहे. लोकांनी ह्याच्यामध्ये एकही बाटली टाकलेली नाहीये. फायनली आपण आता त्या पॅच इथे पोहोचलो जिथून थरारक आपला ट्रेक चालू होणार आहे. बट तिथेच आहे माकडांचा चेक नाका आणि आपल्याला दोन माकडे या इथे दिसत आहेत. आता फक्त दोन माकडे आहेत, बट सकाळी जर बघाल तर त्यांचा असा मोठा घोळका असतो, ग्रुप असतो त्या माकडांचा. आता मला माहीत नाही की या इथे नक्की काय उपाययोजना केलेली आहे. सॅटर्डे संडेज फक्त या इथे कोणतरी पहारा द्यायला असते. आत्ता या इथे पर्यटकांना ते बघा, आत्ता समोर माझ्या तिकडे त्या पर्यटकाची बॅग खोललेली आहे आणि त्याच्यातून तो माकड काहीतरी खोलतोय आणि खाली टाकून देतोय. आता याच्यामुळे कचरा तर किती होतोय, माकडांच्यामुळे तर कचरा होतोच होतोय, कारण की त्यातला जो कचरा आहे तो घेतायत आणि टाकून देतायत ते.
त्याला माणसं काही करू शकत नाहीत, कारण की ते अडकले आहेत अशा ठिकाणी की जिथून ते स्वतःला सावरू नाही शकत आहेत. हे माकडांना कळाले, माकडं हुशार झालीत. आपण हुशार कधी होणार आहोत? म्हणजे आपण तर कचरा घेऊनच येतोय, कचरा करतोच आहे. एवढं वनविभागाने सुद्धा चांगलं काम केलं. मी म्हणेन की वनविभागाचं काम आत्तापर्यंत मी जे पाहिलं ह्या एका वर्षामधलं, की त्यांनी गेट चांगलं बसवलेलं आहे, एंट्री गेट आहे, तिथे प्रवेश फी घेत आहेत. बट ते कधी घेत आहेत मला माहीत नाही, कारण की आत्ता कोण मला तिथं दिसलं नाही. या इथे रेलिंग्सवरती छान लावलेत, कचऱ्याचे डबे बसवले ठिकठिकाणी, त्या कचऱ्या डब्यात एकही कचरा नाही, जसं की तुम्ही मगाशी पाहिलं. बट या इथे जर तुम्हाला काम करण्यासाठी लोकं नसतील, वन विभागाकडे अदर डेजला जर काम करण्यासाठी लोकं नसतील, तर लोकांना कामाला ठेवा. पोरं मोकार आहेत सध्या, मी बघतोय पोरं काय काय करतायत, त्यांना कामं नाहीत, कामं द्या. फुकट अशा पैशांच्या स्कीमा वाटून सरकार करतंय काय? पोरांचे जर तुमच्याकडे पैसा आहे ना, तर लोकांना कामाला लावा, भरत्या काढा, अशा ठिकाणी पोरांना द्या जॉब, नोकऱ्या द्या. सो माझी एवढीच विनंती आहे सर्व पर्यटकांना जे माझे व्हिडिओज बघतायत की तुम्ही कचरा प्लीज करू नका. या इथे किल्ल्यांवरती येऊन दारू पिऊ नका.
हरिहरगडाचा हा असा उभा सरळसोट कडा चढताना मनात धडकी भरत होती, पण सुदैवाने पायऱ्यावर पकडण्यासाठी खाचे असल्याने सुरक्षित गडावर जाता येते. एकाच वेळी एकच मनुष्य वर किंवा खाली जाईल अशा पद्धतीची ही रचना केलेली दिसते. जवळपास 10 मिनिटात पायऱ्या चढून आम्ही प्रवेशद्वाराजवळ आलो. पुढे माथ्यावर जाण्याचा मार्ग अजूनच थरारक आहे. छोट्याशा बोगद्यासारख्या भागातून वाकून जाताना डाव्या बाजूला थेट हजारो फूट खोल दरी मनात धडकी भरवते. पुढे गेल्यानंतरनं पुन्हा कातळ पायऱ्या माथ्याकडे नेतात. हे बघून त्या काळच्या वास्तुविशारदाचं खरंच खूप कौतुक वाटतं. हे वास्तुस्थापत्याचे थरारक आलिंगन स्वीकारत आम्ही गडाच्या माथ्यावर पोहोचलो.
फायनली आपण पोचलो आहोत हरिहर गडावरती आणि पाठीमागे बघताय धुकं अक्षरशः आता घिरट्या घालतंय या गडाच्या भोवती आणि वारं तर भयानक आहे. त्याच्यामुळे आता आज आपल्याला हा वरती गड बघायला मिळेल की नाही, कारण की आता धुकं बऱ्यापैकी वरती यायला लागलं, टायमिंग झालेलं आहे, ऑलमोस्ट 4 वाजले संध्याकाळचे.
इतिहासात डोकावून पाहिले तर हरिहरगड अहमदनगरच्या निजामशहाच्या ताब्यात होता. 1636 साली निजामशाहीची पुनर्स्थापना करतेवेळी शहाजीराजांनी शेजारचा त्र्यंबकगड घेताना हरिहर किल्ला सुद्धा जिंकून घेतला. मात्र नंतर या गडाचा ताबा मोगलांकडे गेला. पुढे 1670 मध्ये स्वराज्याचे पहिले पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी हा गड जिंकून स्वराज्यात मोलाची भर घातली. 8 जानेवारी 1689 रोजी मोगल सरदार मातब्बर खान यांनी हा किल्ला जिंकला. शेवटी 1818 मध्ये हा गड मराठ्यांच्या ताब्यातून इंग्रजांनी जिंकून घेतला.
सो आपण आता किल्ल्याच्या अशा ठिकाणी आलेलो आहोत. मंदिराचा आवार आहे आणि या मंदिराच्या आवारामध्ये आपल्याला काही पाण्याची टाकी दिसतात. 3 पाण्याची टाकी आहेत, जे की एकदम नितळ शुद्ध पाणी आहे याच्यामध्ये, जे की आपण आत्ताही पिऊ शकतो. सो हे याच कारणासाठी ही पाण्याची टाकी बनवलेली आहे. आता तिकडे आहे श्री हनुमानाचं मंदिर.
धुक्याचं साम्राज्य अधिकच गडद होऊ लागल्याने आम्ही पूर्ण गडफेरी करू शकलो नाही. त्यामुळे गडावरील अजून काही वास्तू आणि छुपे राजमार्ग आहेत, ज्याबद्दल आपण मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिली आहे. कधी आपण जेव्हा एखाद्या गडाचं सर्वोच्च शिखर गाठतो तेव्हा खरा ट्रेक पूर्ण झाल्याची फिलिंग येते.
Yes, <laughs> finally, we did it.
Yes, we did it.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
Ji Maharaj की जय.